आजच्या परिपाठ आजच्या परिपाठांतर्गत आजचा पुस्तक वाचन करणार आहे कल्याणी.
नमस्कार, मी कल्याणी. आजचं पुस्तक प्रदर्शन करणार आहे आहे मी. कालच आम्ही पुस्तक पुस्तक वाचलं. त्या पुस्तकाचे ना नाव आहे गोलमगोल. याची कवी आहे दासू वैद्य. या कवीने किशोर कविता लिहिलेली आहे आणि या कवितेमध्ये मला खूप छान वाटलं. दासू वैद्यचे खूप सारे पुस्तक मी वाचले आहे, म्हणजे चष्मेवाली असे अनेक पुस्तक त्यांनी लिहिले लिहिलेले आहे आणि ते पण कवितेचेच आहे. त्यांची प्रत्येक कविता मला खूप आवडते. जेव्हा जेव्हा मी कविता वाचते तेव्हा मला असं वाटायचं की मी प्रत्यक्ष त्या कवितामध्ये हजर आहे आणि ते सगळं काही बघत आहे. आणि दासू वैद्यांची जेही जेही काही कविता मी वाचते त्या त्यामधून मला नवीन काहीतरी मिळतं. म्हणजेच कविता कशी तयार करायची, कविता कविता कशी मांडायची. मला तर या लेख लेखकांच्या जादूच वेगळीच असते, कारण की आपल्याला जर कविता जर केली तर आपण तर आपण छान इथे पण छान करू शकत नाही करू शकत नाही पण कवी किती छान कविता करतात. या पुस्तकामधीलच उशी म्हणते गादीला हे ही कविता मला फार आवडते, कारण की मान माणूस माणूसाचं कुठे जास्त भेट भेट असते असं म्हणून उशी आणि गादी गादी भांडण करतात, पण लास्टला माणूस माणूस म्हणतो उशी नाही ग्रेट, मग गादी पण नाही ग्रेट, झोपत आहे ग्रेट असं तो म्हणतो. या पुस्तकामधील ही कविता मला फार आवडली आणि हे पुस्तकसुद्धा खूप छान आहे. तुम्हाला जर भेटेल तर तुम्ही नक्की वाचा, कारण की यामध्ये तुम्ही तुम्ही सारख्या बाल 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 तुमच्यासारखे लेकरांना लेकरांसाठीच ही कविता लिहिली आहे आणि बालकविता यामध्ये आहेत. यातील चित्रसुद्धा खूप छान आहे. यामध्ये प्रत्येक चित्र खूप छान येतं आणि चित्रकार पण कसं कसं हे कविता वाचायचं, चित्र काढायचं हे सुद्धा त्याला कळतं. आणि यामध्ये अनेक अनेक चित्र आहेत आणि ते सुद्धा मला खूप आवडले. धन्यवाद.